बघा, भाऊजीनं आजारी पोरग पाडलं आणि मला म्हणते आली नाही, बघितलं नाही. हा, बघायला तुम्ही म्हणायचं ना, तुमची वाचा काय दडली होती काय कुठं? हा, चल ताई, पोरग आजारी पडलंय, चल दवाखान्यात. मला वाटलं अजून गाडी गार चालायचं न्यायचं असेल का बा, चक्कू काय खायचं, गार थंडी काय तुमचं असतंय ना तुमच्या भाषेत. मला काय उन्हाळ्याचं लागत नाही तसलं. तुम्हाला लागतंय, तुम्हाला, बायकोला, लेकरासनी, भावाला. मला लागत नाही. मी असतानाच ह्याच्यातले या उन्हातली. तुमच्या गत काय आता हे नाही या, लय ऊन लागतंय आणि गार खायचं. एवढं गारीगार द्यायची बी नव्हती, स्वतःने बी खायची नव्हती. मी आधीच म्हणत होतो का गारीगार खाऊ नका तुम्ही. हा, माझ्या मोहर मोहर होऊन दोन दोन देताय, तीन तीन देताय. पोरगा आजारी पडलं, आता निस्तर आगी मला कशाला सांगताय? अजून तिचं पोरगा नाही का म्हणताय? अहो, माझं पोरगा आहे मस्त, मला बी वाटतंय बा जावं, पण मी कशी जायची? तुम्ही तोंड घेऊन बोलायचं ना चल म्हणून ताय, नसते आले तर तोंडात मारायचं माझ्या. हा, माझी का माया नाही बी, तुम्हाला एकट्याला माया आहे. हा, भावाने बी मोबाईल कॅमेरा धरले, ए दीदी दीदी दोन दोन गॅरीगार पोरासनी खाऊ दे. आता पोरग आजारी पडलं, बसा बोंबलत. हा, एकाला होस तर एकाला पैसा घालायचा. आता भाऊजाईला घातला, पुरीला घातला, आता पोराला घालायचा. म्हणजे घर किती जाळायचं बघा ह्यांनी ठरवलं या. हा, तेवढ्यात अजून भाऊजी म्हणते ते हात दुखतोय आणि पाय दुखतोय, कुठं पोट दुखतोय, खाते पिते आणि तसं म्हणते ते. हा, मी समोर बसली यावं कट्यावर आणि माझ्या पुढनं गेले ती या. मला काय म्हणली नाही ती आजारी आहे का काय काय. मी आता हिडीव बघून मला माहीत झालं. हा, दवाखान्यात हिडीव करताय, पोराचं हिडीव फोटो पाठवताय, मस्त वाईट वाटतंय, आपलं लेकरू आहे. मला किती वाईट वाटत असेल की माझ्या डोळ्यासमोर पोरग तुम्ही नेलं आणि मी ते त्याच्यासाठी गेली नाही. अंधार पडलाय पाक, पण हिडीव करायचा नव्हता, पण करायला लागली ही तुमच्यासाठी. हा, आणि मलाच म्हणता हिला काळजी नाही काय नाही. हा, कुठल्या आईला काळजी नसती व? तुम्हाला एकट्याला काळजी आहे का? हा, बापाला काळजी नसती पण आईला काळजी असती. जिती मला नावच ठेवतय ना, ही अशी ती तशी. पण तुम्हाला नाही माहित तर देवाला तर माहिती आहे ही कशी आहे कशी नाही. घरातली काय फुलवत येते ती या, ही अशी ही चांगली नाही. अहो काय तुमच्या तोंडानं बोलायचं ती बोला, मला काय घेणं देणं नाही. पण तेवढं तुमच्या तोंडात नाही यायला पाहिजे होतं, पोरगा आजारी आहे चल पूजे म्हणून तरी. नाही ताय म्हणायचं, राहू द्या तुमच्या वाचून तोंडातनं राहू द्या, नडलं तर नडलं. आ, काय तुम्हाला वाटलं पाहिजे नाही, तुम्हाला नसलं बोललं झालं भाऊ ह्यांनी म्हणायचं ना, अगं जा पोरा संग, हा, नाहीतर ह्यांनी जायचं. स्वतःच पोरग नाही का? हा, का त्यांचं पोरग नाही?
भावाला घेऊन लावलं का स्वतःला गाडी येत नव्हती का? तुम्ही जायचं ना गाडी घेऊन. उगा कालवा करते ती या. इकडून आली की ही म्हणते हा पोरासंग गेल नाही, ही म्हणते पोरासंग गेल नाही. हा सांगायचं ना पोरासंग जा म्हणून. मला काय माहित सपान पडलंय बी. आधीच घरात गुलू गुलू गप्पा मारून आलता, मला काय माहिती. मी आपली बसते धरून आणल्यावनी त्या घरात, वरच्या घरात सकट येऊन देत नाही ती मला. एवढं माझ्या अन्याय झाला या. कट्ट्यावर बसायचं आणि ह्या खोलीत येऊन बसायचं. काय करायचं? आज झाकलेली मुठ लाखाची उघडलेली लोकाची म्हणते ती. आपण लोकांपर्यंत प्रचार करायचा नाही. ह्यांनी मस्त माझ्या नावाची बदनामी करू द्या, काय होत नाही. वारा कावदान सुटलं या, अजून दिवस मावळत आला तरी बी गाडी आली नाही अजून. हा पोराला जादा झालंय का कमी झालंय? हा मला फोन करून तर सांगायचं ना ये म्हणून. गेली असते मी चालत चालत. मला चालत जायला माहित नाही. लाईट आली बघा, लाईट गेली होती, लाईट गेली होती, त्यामुळे इथं बसते आता. काय नुसता वैताग आणला ह्या माणसांनी. माझ्या टकुरी नुसते ही झालं या. पोरगा आजारी नाही म्हणले की अन्न पाणी गोड लागत नाही ना काय नाही. काय करायचं नेमकं आता? पोरग कवा येतंय आणि कवा नाही, काय काय झालंय आणि कसं झालंय हे बी माहित नाही मला. अव ह्यांनी गारीगार चालायची नव्हती, कशाला चारायचे? हा आधी काय आपल्याला गारीगारच होती का? हा उन्हाळा झालाय, उन्हाळा पडलाय, अजून ह्यांनीच म्हणते उष्ण घात कुठला होतोय, मग कशाला चारायचं लेकरासनी? काय ह्या माणसासनी आकलीच नाही त्या. आणि मी थोडं काय बोलली की हे म्हणते ती बघा लाईट गेली बघा लगेचच. काय करायचं लाईट गेली तर काय थोबड सगळं ह्यातनं दिसत नाही. घरच हायत असलं तर काय करायचं? ही बाहेर आलं तर असं दिसतं या. दिवस मावळत आलाय व दुसरं काय. अजून जनावर जित्राब पडले ती मिळवायची. एक झोपली घरात, एक बसली त्याचा मोबाईल घेऊन, कुणाला बोलायचं? भाऊजी तर बसलं दवाखान्यात जाऊन. काय करायचं नेमकं? हा मी मला नेलं असतं म्हणजे मी दवाखान्यात राहिली असती, बसली असती. आणि तसं बी मला नेलं असतं तर इथं जनावरच कोण बघायचं, कोडा असेल व सांगत नाही ती मनातलं. माझ्यावर तेवढं टुलवून दिलं की ही आली नाही म्हणून पोरासंग. कुठल्या आईला येऊ वाटत नाही व. हा पण माझी पोरगी तर आजारी पडली असती आणि पण मला नसतं लावलं तर पण मला वाईट वाटलं असतं. पण असू द्या, काय असेल ते असू द्या, आपण सोडून द्यायचं कानाच्या मागं. कारण आपल्याला वाईट म्हणते ते म्हणू द्या, उलट वाईट म्हणणार चांगलं असतं या.
काय करायचं? नाही तर पोरग जनावर मिळवायला चल, जनावर मिळवाय चल, जनावर मिळवाय करत. आज कोण बोलाय बी नाही, काहीच नाही. चल ताई शेळ्या मिळवायला, ताई चल गहू आणायला करत या. आज सकाळपासून कुचमलेलंच होतं. अरे बापू काय होतंय का तुला? डोकं दुखतंय, पाय दुखतंय. पोरग बी काय सांगना, पोरग बी गप बसतंय. तोंडच काय बोलना, उघडनाच तोंड, गप बसतंय. बापू तुझं डोकं दुखतंय, पाय दुखतंय, ताप आली, ताप आलती, ताप आली तरी मी खवाळी होती पोरासनी, पोराला आजारी पडलं हे केलं. पण ह्यांनी म्हणायचं ना दवाखान्यात चाललोय, औषध पाजलं होतं बरं का त्यांनी आणून, आणूच होतं ती पाजलं. मला वाटलं नेवलं असेल ताप, घेऊन बसली होती घरात कूलरच्या हवेला. काय करायचं मग? घरातनं बाहेर आणली तशी गाडी चालू केली तशी गेली घेऊन. पोरं म्हणते ते खायला आणा पप्पा मला, बापू खायला आण. मला वाटलं खायलाच आणाय गेली. मला का सपान पडलंय बी ही का बापू आजारी पडलाय काय झालंय म्हणून. कुणी नाही म्हणलं तर पुन्हा तर म्हणायचं ना, नाहीतर तिघालाही बोलणं होत नव्हतं. पोरासनी सांगायचं, ताईला म्हणावं चल पोराला दवाखान्यात न्यायचंय चल म्हणून. आ नसती गेली तर बोलायचं ना तुम्ही. तुम्ही तुमचं तोबाड गप बसवताय आणि माझ्या वानताय. काय असू द्या, तुमचं काय खरं असेल ते असेल, तुमचंच खरं म्हणू द्या, माझं नसू द्या खरं. मला हेडिओ तर करायचाच नव्हता पण मी केला. असू द्या म्हणलं लेकरासाठी. लेकरू आता माझ्या कसं झालंय कसं नाही, हाताला सलाईन लावल्या ते आहे, त्याला सोसत नाही आधीच सलाईन इंजेक्शन, हा औषधं गोळ्या खायला नको म्हणतोय. सकाळी औषध पेताना ढसा ढसा रडला. मला वाईट वाटलं पण मायापाशी पोरग सकट येऊन दिलं नाही. औषध पाजलं, पाजू नका आता. पोरग त्यांनी आजारी पडले म्हणल्यावर ते औषध पाजणार, दवाखान्यात नेणार पळवत. बायकोला कशी नेलती पळवतच तिकडून 15 दिवस आजारी पाडून आणल्यावर, तशीच पोराला बी त्यांनी आजारी पाडलंय म्हणून नेलं गपचिप. मला कशाला बोलते ती? मला बोलावं तर हे अजून भांडणं करेल म्हणून गप बसली असते ती. अहो भांडणं करायचं काय, माणसाचं हे आहे ना हृदय बोलतंय, किती बी केलं तर आई ती आईच असती. हा तुम्ही गेलाय बरोबर आहे, तुमच्यापाशी पैसाही आहे, पण आईची माया आहे का तुमच्यापाशी? हा आणि अजून म्हणताय हिला काळजी नाही ही नाही. अहो माझ्यासारखी काळजी तुम्हाला तर आहे का? तुम्ही पोरगा आजारी पडलं म्हणून तुम्ही घेऊन गेला हे सांगताय का? तुमची चुकी सांगताय का गॅरीगार चाललेली? हा ते गॅरीगारवाला कसा येतोय उद्या मीच बघते. आज काय आलं नाही, मी डांबापासून हल्लीच नाही, पण उद्या येऊ द्या त्याला दावती आता कसं येते.